नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. रोजच्याप्रमाणे पूजा करून बाहेर पडलाय आणि आमच्या वाटेरच एक मारुती मंदिर असा. मंदिरात पाया वगैरे पडलंय आणि बसलंय आणि लगेचच बाहेर पडलंय. दुकानात पूजा वगैरे केलंय आणि थोड्या वेळात नाना JCBवाल्याचो फोन येलो. म्हटलं इन्सुलेक जाऊचा. म्हटलं चल बरा, इन्सुलेक जाऊया. इन्सुलेक जाऊचा कारण होता म्हणजे JCBचो ब्रेकरचा काम होता. नानाचो JCB हा, त्याचा ब्रेकरचा काम होता. तर इन्सुलेक पोचलो आणि ब्रेकरचा काम त्यांनी हाती घेतला, चालू केलेलाच. ब्रेकराक वेल्डिंग लावून ते नटबोल्ट काढी होते जुगाड करून करून. त्यांच्यानी त्या काम केला, पूर्ण केला आणि आम्ही मग निघालो आणि मग आम्ही तळवड्यात दिलो. तळवड्या मार्केटात फिरलो आणि मग म्हटलं आज उपवास हा, लस्सी खाऊक जाऊया. लस्सी आम्ही सिद्धेश्वर कोल्ड्रिंक हाऊसमध्ये लस्सी खाऊक गेलो. स्पेशल लस्सी त्यांनी दिल्यान. मस्तपैकी स्पेशल लस्सी खाल्ली आणि म्हटलं आता घरात जाऊन झोपाया, कारण संध्याकाळी कुडाळाक जाऊचं होता. संध्याकाळी उठान बाहेर पडले तर आज मारुती मंदिर हे दोघ गेले. अर्धो तास मी गजाली घेऊन थांबलोय. मग थोड्या वेळान नाना इलो. नाना म्हणालो कुडाळाक जाऊचा कॅन्सल झाला. त्यामुळे मी म्हटलं बरा झाला. मग संध्याकाळी मी घरात गेलोय, उपवास सोडूचो होतो म्हणून जेवणाक बसलोय. जेवण वगैरे झाला आणि मग मी जत्रेक गेलोय. आज जत्रा होती तळवड्या गावातली काळोबा देवाची. देव आत्ताच इल्ले. ह्या जत्रेचा वैशिष्ट्य म्हणजे संकष्ट चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थीकच ही जत्रा असता. जत्रा वगैरे फिरान झाली. जत्रेसाठी केळीचे घड ह्या जत्रेसाठी नवसासाठी बांधले जातात. जत्रा वगैरे फिरान झाली आणि मी घरात जाऊन निघालो. श्री स्वामी समर्थ.